कोणत्याही स्वरूपाची करवाढ अर्थात दरवाढ नसलेला 2025-26चा 66 लाख शिलकीसह 5645 कोटींचा अर्थसंकल्प आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर केलाय. यामध्ये 3722 कोटी 93 लाख महसुली खर्च आणि 1921 कोटी 41 लाख भांडवली खर्चाचा समावेश आहे. नव्यानं हाती घेण्यात आलेले प्रकल्प हे PPP तत्वावर राबवून पालिकेच्या तिजोरीवर कोणत्याही स्वरूपाचा भार न देता काटकसरीचा हा अर्थसंकल्प असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केले. विशेष म्हणजे मागील वर्षी अनुदानापोटी 284 कोटी अपेक्षित धरण्यात आले असताना 914 कोटींचं अनुदान मिळाल्यानंच यंदाच्या अर्थसंकल्पात 620 कोटींची वाढ दिसून आली आहे. 2024-25चे 5225 कोटी 1 लाखाचा मूळ अर्थसंकल्प सुधारित करून आरंभीच्या शिलकेसह 6550 कोटी आणि 2025-26च्या आरंभीच्या शिलकेसह 5645 कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. कोणतीही करवाढ नसणारा आणि काटकसरीचा अर्थसंकल्प महसुली उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न, खर्चामध्ये वित्तीय शिस्त, पोषक आणि शाश्वत पर्यावरणाकरिता उपाययोजना, गतिमान वाहतुकीसाठी पायाभूत सुविधांची कामं, महापालिका शाळांचा कायापालट आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्याकरिता कल्याणकारी योजनांवर भर, प्रशासकीय कामकाजामध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता यावर भर, कामांचा दर्जा उत्तम राहावा यासाठी लक्ष, वृक्षगणना आणि वृक्ष संवर्धन ही या अर्थसंकल्पाची प्रमुख वैशिष्ट्य ठरली आहेत. महापालिकेच्या तिजोरीवर भर कमी करत अर्थसंकल्प सादर करताना यापूर्वी शासनाकडून ज्या ज्या विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय किंवा मिळाला त्या कामांचा अर्थात कळवा हॉस्पिटल, गडकरी रंगायतन, तलाव संवर्धन आणि सुशोभीकरण, हरित ठाणे उपक्रम, एकात्मिक उद्यान विकास प्रकल्प आदींसह इतर प्रकल्पांचा उल्लेख करण्यात आलाय. तसंच नव्यानं महापालिकेच्या माध्यमातून कोलशेत येथे एन्जॉयमेंट पार्क, स्नो पार्क प्रकल्प, दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्पोर्ट्स क्लब, MRTSने आरक्षित भूखंडावर इंडोर स्पोर्ट्स क्लब, वाचनालय, ठाणे टाउन पार्क आदी प्रकल्प हे PPPच्या माध्यमातून करण्यावर महापालिकेनं भर दिल्याचं दिसत आहे. वाहतूक कोंडी मुक्त ठाणे करण्यावर आगामी काळात भर दिला जाणार असून त्यात MMRDAच्या माध्यमातून सुरू करण्यात येणाऱ्या ठाणे घोडबंदर रस्त्यांचं दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रस्त्यांचं मुख्य रस्त्यामध्ये समावेश, घाटकोपर ते ठाणे दरम्यान ईस्टर्न फ्रीवेचा विस्तार, आनंदनगर ते साकेत उन्नत मार्ग, ठाणे शहर आणि कोपरी पूर्व वागळे इस्टेटला जोडणे, अंतर्गत मेट्रो, मुख्य metro, Thane Borivali tunnel, coastal road आदींच्या कामांमुळे येत्या काळात ठाणे वाहतूक कोंडी मुक्त होईल असा विश्वास आयुक्तांनी व्यक्त केलाय.
तसंच येत्या पावसाळ्यात खड्डेमुक्त रस्ते देण्यावर भर देण्यात येणार आहे. मागील वर्षी ठाणे महापालिकेनं अनुदानापोटी 284 कोटींचं अपेक्षित धरलं होतं, परंतु प्रत्यक्षात पालिकेला 914 कोटी अनुदानापोटी मिळाल्यानं आता पुन्हा 2025-26 मध्ये 612 कोटी 59 लाख इतकं अनुदान अपेक्षित धरण्यात आलंय. यामध्ये पायाभूत सुविधांसाठी 300 कोटी, कळवा रुग्णालय 3 कोटी, एकात्मिक स्मशानभूमी नूतनीकरण 10 कोटी, सार्वजनिक शौचालय बांधकाम 12 कोटी 19 लाख, 15वा वित्त आयोगापोटी 26 कोटी, MMRDA कडून 1 कोटी, नागरी सेवा सुविधांसाठी 25 कोटी, अमृत योजना 2 साठी 48 कोटी 52 लाख, राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत तलावांचं संवर्धन 5 कोटी 62 लाखांचा अपेक्षित धरण्यात आले आहेत.
यावर्षीचा बजेट 5645 कोटीचा हा बजेट आहे. हा बजेट तयार करत असताना आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना नागरिकांच्या सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे. देशाचे जे भावी नागरिक आहेत अर्थात आपले विद्यार्थी वृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे त्याच्यावर आपण फोकस केला या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि तर निश्चितरित्या आपण इथे मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे IT centres आणि डेटा सेंटर्स याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्याकरिता सामर्थ्य श्रमिक संघाची स्थापना करण्यात आली आहे. संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक घनश्याम कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली याची स्थापना करण्यात आली आहे. सामर्थ्य श्रमिक संघ यांच्या नामफलकाचा अनावरण सोहळा आज संपन्न झाला. ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर आणि माजी नगरसेवक अशोक वैती यांच्या हस्ते नारळ वाढवून या नामफलकाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी समर्थ स्वामी संघाचे अनेक पदाधिकारीही उपस्थित होते. त्यानंतर कोरम मॉल येथील कार्यालयाचा देखील उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपाध्यक्ष रुपेश ठुकरुळ, सचिव दीपक पगारे, उपसचिव अवधूत यादव, सदस्य योगेश सिमेंदर, विशाल देवरस, महेश घाडीगावकर आणि इतर सदस्यही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नवीन कार्यालय जे आहे त्या ठिकाणी कोरम मॉलमध्ये होतं. नेमकं काय श्रमिक संघामार्फत काम होणार आहे या कार्यालयात?
श्रमिक संघटना यांच्या माध्यमातून आज कोरम मॉलमध्ये आपण इथल्या नागरिक जे काही वर्कर आहेत त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने ही युनियन ह्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. ह्याच्या अगोदर देखील ह्या युनियनमध्ये बरेचशी कार्यकर्ते इतरही युनियनमधून आलेले आहेत. काही प्रश्न सुटत नव्हते हे समजल्यानंतर श्रमिक संघटना ह्यांच्या माध्यमातून आपण हे या ठिकाणी काम करणार आहोत. शिंदे साहेब हे देखील यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की एक चांगलं काम करा. काम करत असताना कुठल्याही प्रकारची तक्रार येता कामा नये. जे कर्मचारी आहेत त्यांची कर्मचाऱ्यांनी देखील आपले जे काही इथे नागरिक येतात खरेदीसाठी त्यांच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त कर्मचाऱ्यांचाच प्रश्न नाही तर जे कोण इथे नागरिक येणार आहेत त्यांची देखील काही तक्रारी असतील त्याकडे देखील लक्ष ठेवणार आहोत आम्ही लोक. आणि ह्या माध्यमातून घनश्याम कनसे आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी काम करणार आहे. एक आपल्याच ठाण्यातली एक ही संघटना आहे, एखादी नाही तर मुंबई किंवा इथली असले त्यांना आपण जाऊन भेटणं आणि त्यांच्या तक्रारी सांगणं फार कठीण गोष्ट आहे. पण ठाण्यातनं एक संघटना तयार झालेली आहे, त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो, चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा देखील त्यांच्याकडे करतो. आणि कुठलेही जे कर्मचारी आहेत त्यांचे प्रश्न सोडवा. कुठलीही तक्रार नागरिकांची देखील कर्मचाऱ्यांसंदर्भात येऊ नये अशा प्रकारचे काम करा, अशा प्रकारच्या त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा.
तर अनेक राजकीय संघटनेचे पदाधिकारी देखील आज सामर्थ्य श्रमिक संघामध्ये एकवटलेले आहेत, त्यांच्याबरोबर काम करतात.
आता आपण पाहिलं असेल की जे काही संघटना, इतर संघटनेचे पदाधिकारी ह्या ठिकाणी त्यांचे देखील काही प्रश्न होते, ते आपण शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सोडवलेले आहेत. भविष्यामध्ये देखील अजूनही काही पुढचे प्रश्न असतील, या ठिकाणी प्रताप सरनाईक, नरेश म्हस्के आहेत किंवा श्रीकांत शिंदे आहेत, ज्या ज्यावेळी आवश्यकता वाटेल, जे काही प्रश्न आहेत कर्मचाऱ्यांच्या ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू आणि इतरही संघटनेचे आले त्यांना देखील विश्वास पटेल की एक चांगलं काम आपल्या ह्या ठिकाणी संघटनेच्या मार्फत होत आहे.
दिवा शहर ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून दिव्याची लोकसंख्या 5 लाखांच्या वर आहे. सुरक्षेच्या कारणास्तव येथे मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा चौकी असून हे पोलीस स्टेशनला 25 ते 30 लोकांचा अपुरा असा स्टाफ असल्यामुळे दिव्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. चरस, गांजा, हकीम यांसारख्या व्यसनाला येथील तरुण मंडळी अधीन जाताना दिसून येत आहेत. महिलांच्या तक्रारीही भरपूर प्रमाणात आहेत. चोरी, दरोडे यांच्यासारखे अनेक प्रकार दिव्यात सर्रासपणे होताना दिसून येतात. 25,000 लोकसंख्येच्या मागे एक पोलीस अशी दयनीय अवस्था दिवा चौकीची असून दिव्यातील लोकांना FIR करायची असल्यास त्यांना 10 किलोमीटर मुंब्रा पोलीस स्टेशन येथे जावं लागतं. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दिवावासीय गेले कित्येक वर्ष दिवा पोलीस स्टेशन व्हावं म्हणून वारंवार मागणी करत आहेत, परंतु जागेचा अभाव सांगून ही मागणी वारंवार पुढे ढकलण्यात येत आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी ठाणे यांच्याबरोबर चर्चा करून दिवा विभागातील सरकारी जागा आपण पोलीस स्टेशनसाठी मागणी करावी आणि तेथे तात्काळ दिव्यासाठी सुसज्ज असं पोलीस स्टेशन करावं अशा आशयाचं पत्र कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, विजय देसाई, शहर प्रमुख सचिन पाटील, प्रकाश तेलगोटे, विजय कदम, लहू चाळके, रवींद्र सुर्वे, कळवा शहर संघटिका कल्पना कवळे, मुंब्रा शहर संघटिका शाहीन घडियाली, उपशहर प्रमुख अनिश कुरेशी आदीही उपस्थित होते.